नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार चारशे एकवीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे दोनशे सतरा क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे वीस रुपये जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती मनमाड आवक आली एक हजार आठशे रुपये क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये जाते उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती जालना आवक एकशे पंधरा क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.